बाबा एकच मिनट एकच एकच प्रश्न आहे फक्त एक मिनटं एक मिनट एक बाबा आपल्याला बांधकाम विभाग मिळालेला आहे काय आता तुम्ही योजना महाराष्ट्रात काय करणार नाही पहिलं तर आपण जिल्ह्याच्या वतीनं मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि आपले भाजपचे सर्वे सर्व आणि देशाचे पंतप्रधान मान्य नरेंद्रजी मोदी आणि अमित शहाचं जिल्ह्याच्या वतीनं आभार मानलं पाहिजे आज सातारा जिल्ह्यानं भारतीय जनता पार्टीला लोकसभेपासून साथ दिली लोकसभेला उदयनराजांना निवडून आणण्यामध्ये सातारा जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या आणि मतदारांनी पक्षावर विश्वास ठेवला आमच्या राज्याच्या नेतृत्वावर विश्वास ठेवला देवेंद्रजींवर आणि उदयनराजांना दिल्लीत पाठवलं त्याच्यानंतर झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीतसुद्धा चारही जागा भारतीय जनता पार्टीनं ज्या लढवल्या त्या चारही जागा सातारा जिल्ह्यातील मतदारांनी निवडून दिल्या आणि इतर जागा पण महायुतीच्या जा निवडून दिल्या आणि आज त्याचं एक म्हणजे एवढं जे सातारा जिल्ह्यांना भारतीय जनता पार्टीला जी साथ दिली त्याचीच उत्तराई होण्याच्या दृष्टीनं आज जिल्ह्याला दोन मंत्रिपदं कॅबिनेट दर्जाची भारतीय जनता पार्टीनं आणि देवेंद्रजी फडणवीस अमित शहा साहेब नरेंद्रजी मोदी यांनी दिलेली आहेत दोन्ही खातीबंद जी आहेत आता माझ्याकडं सार्वजनिक बांधकाम विभागाची जबाबदारी दिली आहे गोरेसाहेबांकडं ग्रामविकास विभागाची जबाबदारी दिली आहे ते दोन्ही विभाग पण जे जिल्ह्याला दिले आहेत ते पण भरपूर काम त्याच्या माध्यमातून करता म्हणजे येतं आहे आणि मोठी दोन्ही खाती पण मोठी आहे दोन्ही सातारा जिल्ह्यात दिली मग जिल्ह्याच्या वतीनं मी भारतीय जनता पार्टीचे नेते मान्य मोदीजी देवेंद्रजी सगळ्यांचा आभार मानतो आता इथून पुढं नक्कीच सातारा जिल्ह्यातील जी, जी, जी रस्ते प्रामुख्याने जे आहेत आणि पूल जे असतील त्याची कामं आपल्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून चांगली दर्जेदार कशी होतील नवीन नवीन जे काही रस्त्याचं जाळं जे निर्माण करायचं जिल्ह्यामध्ये नुसतं माझ्या मतदारसंघापुरतं नाही तर जिल्ह्यामध्ये जे करायचं ते आम्ही करू येणारी जिल्हा परिषद नगरपालिका नगरपंचायती ज्या असेल यासुद्धा भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टीच्या विचाराच्या कशा निवडून येतील हा प्रयत्न आमचा शंभर टक्के राहणार बाबा चार कॅबिनेट मंत्रीपद आहे कसा पालकमंत्रीपदासाठी तुमचं नाव पुढे येते काय म्हणत नाही चार मंत्रीपद आहेत कारण साजिके शंभूराजे शिवसेनेचे इथले या पूर्वीच्या गटात त्यामुळं म्हणजे चौघांची पण मध्ये आता जबाबदारी जास्त वाढली आहे कारण लोकांच्या अपेक्षा या आता हे जास्त वाढल्यात की चौ चार मंत्री आहेत म्हणल्यावर जिल्ह्यामध्ये आता जे काही प्रश्न शिल्लक राहिलेत मग सिंचनाचे असतील खटाव किंवा कोरेगावच्या दुष्काळी भागाचे असतील डोंगरी भागातल्या दळणवळणाचे असतील शहरातले असतील सातारा शहरातील जे ज्या काही मूलभूत गरजा आहेत ह्याचे प्रश्न जे आहेत ते आता सुटले पाहिजेत पाटणसारखा डोंगरी तालुका आहे तिथले प्रश्न असतील नक्कीच चौघजणं आता आम्ही महायुतीत काम करतो म्हटलं लोकांच्या अपेक्षा फार मोठ्या प्रमाणावर वाढलेल्या असतात आणि त्या आम्हाला चौघांना पण एक एकत्र मिळून एकामेकात समन्वय देऊन इथं एकत्र राहून चांगल्या पद्धतीनं काम करून आम्हाला अपेक्षा पूर्ण करा तुम्ही काय नवीन उपाययोजना कशा कशापर्यंत तुमच्या काय असणार नाही नवीन उपाययोजना म्हणजे आता माझ्या आधी आमचे नेते रवींद्र चव्हाण साहेब ह्या विभागाची जबाबदारी ते सांभाळत होते त्यांनी हॅमच्या माध्यमातून अनेक कामं पूर्ण केली नवीन कामं आपल्या इथे दिलीत दुसरं एशियन डेव्हलपमेंट बँकेच्या माध्यमातून त्यांनी मोठ्या प्रमाणावर फंडिंग आणलं परवा दिवशी पण मी नागपूरला असताना मान्य नितीनजी गडकरींना भेटलो आपला सातारा पुणे हायवे जो आहे याच्याबद्दल गडकरी साहेबांना पण मी वल्लोवल्ल साहेब ह्या याच्याबद्दल काहीतरी आपल्याला लक्ष घातलं पाहिजे आणि त्यांनी मला त्याच दिवशी सांगितले की रिलायन्सकडनं मी हे काम लवकरच काढून घेतो आहे आणि नवीन डी पी आर नवीन सगळं हे याचं जे या म्हणले मी तयार करतो आहे नवीन एजन्सी या रस्त्याच्या कामासाठी हे पुणे सातारा हायवे नॅशनल हायवेच्यासाठी मी देणार आहे आणि मला मी त्यांना म्हटलं की एक एक तो साहेब एक सगळे लोकप्रतिनिधी घेऊन एक मिटिंग येतात पाहिजे मुंबईत किंवा दिल्लीत लावा आम्ही सगळे येतो तर सुद्धा ते लावतो म्हटलं पण त्यांनी शंभर टक्के माल सांगितले की रिलायन्सकडनं काम आम्ही काही म्हणजे प्रोसिडिंग झालं सगळं झालं आहे आणि रिलायन्स कडनं काम आम्ही काढून घेतो पालकमंत्री पदासाठी हा निर्णय मुख्यमंत्र्यांचा आहे जसं डिपार्टमेंटच्या खात्यांच्या बाबतीत मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला तसं पालकमंत्र्यांच्या बाबतीत सुद्धा देवेंद्रजी असतील एकनाथ साहेब असतील आणि अजितदादा असतील तिघं मिळून निर्णय घेतला छत्रपती शिवाजी महाराजांच्या वारस असले सांगा मला म्हणजे मला म्हंटल तर पहिल्यांदाच माझं मंत्रीपदा महाराज उदयनराजे नंतर तुम्हाला भेटलेला आहे ना मला वाटते तीस पस्तीस वर्ष झाली सातारला मंत्रीपद नव्हतं आणि मतदारांची एक मनापासून आता निवडणुकीमध्ये एक भावना झाली होती किंवा ह्यावेळेला सातारला मंत्री पार्टीनं ही अपेक्षा सातारकरांची पूर्ण केली आहे आता आम्ही जी अपेक्षा आमच्याकडनं सातारकरांच्या आहेत मंत्री म्हणून माझ्याकडनं त्या पूर्ण करण्यासाठी नक्कीच पूर्ण ताकदीनं प्रयत्न करतो